महान सम्राट अशोकांना हिंदुस्थानचा पहिला चक्रवर्ती राजा अथवा सम्राट म्हणतात आणि चक्रवर्ती हे उपपद त्यांच्या महान युद्धशैलीमुळे मिळाले आहे. इंग्रजांनी जरी संपूर्ण देशावर राज्य केले होते, पण त्यावेळी जास्त विस्तृत प्रदेश सम्राट अशोकांच्या सत्तेखाली होता. जास्त विस्तृत म्हणण्याचे कारण अफगाणिस्तानचा व बलुचिस्तानचा हे दोन प्रदेश सम्राट अशोकांच्या वेळी हिंदुस्थानातच मोडत होते आणि त्या ठिकाणीही सम्राट अशोकांचे वर्चस्व होते. त्यावेळी चोल, पांड्य, यवन, गांधार, पितमित, आंध्र, कलिंग, भोज, पुलिंद, ताम्रपर्णी अशी लहान लहान राज्ये होती व तेथील राजे महाराजे सम्राट अशोकांचंच एक अतूट नातं होतं. यामुळे सम्राट अशोकांना हिंदुस्थानचा पहिला चक्रवर्ती राजा किंवा सम्राट हे उपपद लावताना काही शंका नाही. सम्राट अशोकांचे नाव भारतीय खंडाच्या इतिहासात आज अडीच हजार वर्ष सुवर्ण अक्षरांनी अंकित व चिरस्मरणीय होऊन राहिले आहे. राज्यविस्ताराच्या बाबतीत सम्राट अशोकांची बरोबरी करणारे किंबहुना त्यांना मागे सारणारे सम्राट त्यांच्या नंतरच्या काळात पृथ्वीच्या पाठीवर होऊन गेले, पण त्यांची बरोबरी आज कोणी करत नाही. अशोकांची कीर्ती आज अडीच हजार वर्षांनी केवळ हिंदुस्थानातच नव्हे तर साऱ्या जगामध्ये आहे. सम्राट अशोकांचं राज्यशक्तीचे पाठबळ बौद्ध धर्माला दिल्यामुळे अल्प काळात त्या धर्माचा इतका प्रसार झाला की तसाच त्यांच्या पूर्वीच्या किंवा नंतरच्याही काळात कधी झाला नव्हता. आणि आज सुद्धा पृथ्वीच्या पाठीवर लोकसंख्येच्या दृष्टीने बौद्ध धर्माचा नंबर तिसरा लागलेला दिसत आहे. याचे श्रेय मुख्य सम्राट अशोकांना देणे आहे, कारण जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार सम्राट अशोकांनी मोठ्या प्रमाणात केला आणि तो धर्माचा प्रसार चांगल्या मनाने, चांगल्या प्रवृत्तीने केला गेला. अनेक पाश्चात्य लेखकांनी इंग्रजी व इतर भाषेमधून सम्राट अशोकांचे चरित्र आणि बौद्ध धर्मावर ग्रंथ लिहिलेले आहे व त्यात सम्राट अशोकांच्या योग्यतेचे वर्णन करताना असे सांगितले आहे की एक महान पराक्रमी, थोर विचारवंत, रयतेचा राजा भारतभूमीवर होऊन गेला. सम्राट अशोकांच्या त्याच कालखंडात अनेक राज्य होऊन गेले. त्यातील शिशुनाग हा पुराण ग्रंथातून पुष्कळ राजघराण्यांचा वंशावळ दिल्या आहे.
शिशुनाग वंशावळाची अनेक वंशासंबंधाने विश्वसनीय ऐतिहासिक माहिती आज उपलब्ध नाही. शिशुनाग वंश तेवढा असा आहे की त्याचा काल निश्चित करता येण्यास पुरेशी ऐतिहासिक माहिती मिळाली आहे. या माहितीच्या आधारे इतिहास संशोधकांनी असे ठरवले आहे की या वंशाचा संस्थापक शिशुनाग हा इसवी सन सातव्या शतकात होऊन गेला व त्यांनी मगध देशावर चाळीस वर्ष राज्य केले. त्यावेळी मगधाचे राज्य फार लहान होते व त्याची राजधानी राजगृह हे गयेजवळ असून हल्ली राजगीर या नावाने प्रसिद्ध आहे. आता बिंबिसार राज्याची माहिती पाहूया. शिशुनाग वंशातला पाचवा पुरुष म्हणजे बिंबिसार. बिंबिसार नावाचा राजा एक महान राजा म्हणून ओळखला जाऊ लागला होता. हा गौतम बुद्धांचा समकालीन होता असे मानले जाते. याच्याविषयी अशी माहिती मिळते की या राजाने जुना राजगृह राजधानीचा त्याग करून ती राजधानी ज्या डोंगरावर वसलेली होती त्याच्याच पायथ्याशी राजगृह हंस नाव कायम ठेवून नवे शहर वसविले आणि ते राजधानीचे ठिकाण केले. बिंबिसार हा मोठा पराक्रमी व कर्तृत्ववान राजा होता. अंगदेश मगधासारखाच फार प्राचीन आहे. अर्थवेदात मगधाबरोबरच अंगदेशाचाही उल्लेख केलेला आढळतो. महाभारतात कर्णाला पुष्कळ ठिकाणी अंगराज म्हटले आहे. हा देश मगध राज्याच्या पूर्वेला लागून होता. अशी दंतकथा सांगण्यात येते की बिंबसाराला त्याच्या उत्तर वयात राजकारभाराचा कंटाळा येऊन त्यांनी सगळा कारभार आपल्या पुत्र अजातशत्रू याचेवर सोपविला आणि स्वतः ते राज्यकारभारातून दूर झाले. पण पुत्राच्या हाती राज्यकारभार दिला तरी राज्याची मालकी बिंबिसारांच्या मृत्यूपर्यंत त्यांच्याकडे राहावायची होती. म्हणून हे सहन न होऊन अजातशत्रूने प्रत्यक्ष बापाला हाल हाल करून मारले आणि राजा म्हणून स्वतःला घोषित केले.